मी सध्या ईर्ल्याच्या गुऱ्हाळात आलोय. माझ्यासाठी हा एक्सपिरियन्स एकदम नवा होता. उस्मानाबादवरून इर्ला हे तेवीस किलोमीटर आहे. इर्ल्या गावात सहा ते सात गुऱ्हाळ आहेत. तयार झालेल्या गुळाच्या ढेपीकडे लक्ष गेलं. या गुऱ्हाळात दोन प्रकारचे गूळ तयार होतात, ऑर्गॅनिक आणि केमिकल. बाजारात आता दोन्ही गुळांना मागणी आहे. या कलईमध्ये ऊसाचा रस गरम करून त्यावर प्रक्रिया केली जाते. मागील वीस वर्षापासून इर्ल्यात शेतकरी गुऱ्हाळ चालवतात. गुळाचा चांगला भाव असल्याने गूळ करण्याकडे सध्या कल वाढत आहे. गुऱ्हाळामुळे स्थानिक लोकांना रोजगार उपलब्ध झालाय. ऊस गाळपासाठी साखर कारखान्यामार्फत बिगर सदस्याचा ऊस कारखाना नेत नसल्यामुळे शेतकऱ्यांचा गूळ करण्याकडे ओढा खूप वाढलाय. इर्ला परिसरात गुऱ्हाळामुळे रोजगार उपलब्ध झाल्यामुळे आर्थिक उन्नती होत आहे.
नमस्कार, मी सध्या ईर्ल्याला गुऱ्हाळाला भेट द्यायला आलो आहे. तर हे गुऱ्हाळाचे मालक आहेत, तर तेच आपल्याला या गुऱ्हाळाबद्दल सांगतील. नाव काय सर तुमचं?
रमेश उत्तमराव वरुडकर.
तर या गुऱ्हाळाबद्दल तुम्ही काय सांगाल?
गुळाबद्दल आपण अशी माहिती देऊ शकतो की सरासरी वीस वर्षापासून माझं गुऱ्हाळ आहे.
अच्छा.
आणि याच्यामुळं की कारखान्याला ऊस लवकर जात नव्हता, त्याच्यामुळं आपण गुळ उद्योग उतरलो.
अच्छा. आणि वीस वर्षापासून तुमचं हे गुऱ्हाळ आहे, तर वीस वर्षापूर्वीचा तुमचा अनुभव आणि आताचा अनुभव काय सांगाल?
आपल्याला वर नवीन नवीन काय होलं किंवा नवीन टेक्निक डबल मिल घेतली. पहिले सुरुवातीला करजगार कंपनीचा साधा कोल्हापूरचा होता सुरुवातीला, आता नंतर नवीन डबल मिल किरण कंपनीचा गुजरातून क्रशर आणलं. त्याच्यामुळं थोडं आपल्याला रस जास्त मिळायला लागला, ऊस थोडं कमी लागायला लागला. आणि पुन्हा ही नवीन भट्ट्या बांधल्यापासून थोडं लवकर शिजायला लागलं. आता दोन अडीच तासात आदन उतरते, दोन किलो गूळ तयार होते.
अच्छा.
आणि ऊस बी आपल्याला सोळा सतराशे किलो लागतो. पहिला अठराशे दोन टन लागायचे, आता सोळाशे ते सतराशे किलो मध्ये अंदाज झाला.
अच्छा. मग ऊसापासून गूळ बनण्याची जी प्रक्रिया असते ती नेमकी कशी असते?
सुरुवातीला ऊस ऊसापासून रस तयार होतो, रस ह्या कढईत घेतला जातो. नंतर ही त्याच्यामध्ये मळी पावडर टाकून पुन्हा त्याची मळी काढायला चालू होते गरम झाला की, पुन्हा एक तास दीड तासानं पुन्हा हायड्रो सप्लाय टाकून त्याची पूर्ण शिजल्यावर मग वाफेत घेतो आपण खाली.
तर सध्या गुळाचा भाव काय आहे?
गुळाचा भाव पाच किलोमध्ये तेहतीसशे रुपये आणि दहा किलोमध्ये बत्तीसशे रुपये भाव आहे सध्या चालू.
ऊसापासून गूळ आणि साखर करण्याची क्रिया भारतात प्राचीन काळापासून आहे. गुळामध्ये बऱ्याच प्रमाणात सुक्रोज असतं.
आपण याच्यानंतर याच्यामध्ये ऊस घातल्यानंतर आपल्याला इथं याच्यापासून सांगा इथं रस तयार होतो.
हम्म.
आपण एक हजार लिटर रस याच्यामध्ये घेतो.
अच्छा.
एक हजार लिटर रस घेतल्यानंतर हा रस आपण या पाईपामार्गे आपल्या कलईमध्ये पाठवतो.
अच्छा.
हां, कलईमध्ये पाठवल्यानंतर तिथून आपण मग आपल्याला सांगा कृत्रिम म्हणजे आपलं जे जुनं पद्धती आहे त्यापासून आपण भेंडी वगैरे पासून आपण आपण बिगर केमिकलचा ऊस तयार करतो, हे म्हणजे गुळ तयार करतो. कसं खेडेगावामध्ये बिगर केमिकलचा गुळचा लागतो आणि मार्केटसाठी आपल्याला औषधी लागतो.
हम्म.
मग त्या औषधीचा आपण बिगर केमिकलचा गुळ तयार करतो. तो गुळ तयार करण्यासाठी आपल्याला सव्वा दोन तास लागतात.
अच्छा.
गुळ हा विशेष म्हणजे गुळ हा असा आहे की आपण शुगर वगैरे लोकांना खायला चालतो, कारण ते आपण शुगर वाढत नाही ना काय नाही.
हम्म.
डॉक्टर लोकांचं सुद्धा म्हणणं आहे की बाबा शुगर आपण जसे साखर खाल्ल्यानंतर शुगर वाढते तर पण गुळापासून शुगर वाढत नाही.
हम्म.
शु आपलं गुळ आणि शेंगदाणे खाल्ल्यानंतर आपल्या रक्ताची म्हणजे जे आहे ना ते रक्ताचे वाढ प्रमाण वाढते, हे होते. गुळ असा आहे की शु म्हणजे रोग प्रतिकार करण्याची क्षमता गुळामध्ये.
उसाच्या रसावरच प्रक्रिया करून गूळ तयार करतात. आजचा एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you so much.